शुभ प्रभात मित्रांनो, जय शिवराय. आज रविवार आणि आज तारीख किती आहे? तारीख आहे 13 आणि सकाळचे 7 वाजून 40 मिनटं झालेले आहेत. लॉग इन केलेलं आहे आपण, म्हणजे 7 वाजून 40 मिनिटांनी आपण लॉग इन केलं होतं. तरी अजून ट्रिप पडलेली नाही, पण ट्रिप पडेल. आणि आज आपण पूर्ण दिवस आपण बिझनेस करणार आहोत. कितीही होऊ दे, 1000 होऊ दे, 1200 होऊ दे, आपण हा आजचा ब्लॉग आपण अपलोड करणार आहोत आणि बघणार आहोत कसा बिझनेस होतो, कुठल्या ॲपवर किती बिझनेस होतो आहे. सध्या तरी ola आपण चालू करून ठेवलेलं आहे, तर बघूया किती आणि कधी ट्रिप पडते. तर मित्रांनो, आपली पहिली ट्रिप आपण कंप्लीट केलेली 103 रुपयाची आणि आपण कस्टमरला इथं सोडलेलं आहे. बघा, हे तळवडेमध्ये ज्ञानदीप शाळेसमोर लोकेशन आहे. एंड करूया. इथून पण आपल्याला ट्रिप पडली होती, पण आपण काय उचलली नाही, कारण ती होती त्या साईडची, चाकण साईडची. तर बघा मित्रांनो, आता इथून काय olaची ट्रिप ॲक्सेप्ट होत नाही आहे आणि त्याच्यामुळं आपण आता Uber चालू करूया आणि आपल्या इकडची ट्रिप उचलूया, बघूया कसा रेट भेटतो, काय होतं इथे. आणि आता रिचार्ज केलेलं आहे आपण जस्ट, आपलं 104 रुपये काहीतरी मायनसला होतं आहे. आता त्याच्यासाठी आपलं बंद करून ठेवलं होतं कॅश ट्रिप आहे आणि आरामखोर. तर बघूया आता ट्रिप पडते का काय, काय होतंय कसं काय. तर ह्या बिल्डिंगमध्ये आपण कस्टमरला सोडले आणि भाडं बघा तुम्हाला दिसत असं उन्हात याला मग कॅप्चर होत नाही राव व्यवस्थित. तर 76 रुपयाची ट्रिप होती आणि शिवतेज नगरमध्ये आलेलं आहे आपण आता. तुम्ही जर ola चालवत असाल ना, तर तुम्हाला जी ट्रिप पहिली पडते तुम्ही ॲक्सेप्ट केली पाहिजे, तर तुमचा धंदा होईल. आता बघा, मी तळवडेला जातच असताना पहिली ट्रिप घेऊन मला ट्रिप पडली होती एक, मी काय ॲक्सेप्ट केली नाही. आणि ती ट्रिप होती बहुतेक मोशीची, मोशी साईडची होती. तर मी म्हणलं जाऊ दे आपल्या इकडची उचलू, पण त्याच्यानंतर मला 2-3 ट्रिप वाजल्या सर, कुठल्याही ॲक्सेप्ट झालेल्या नाही. Uberच्या वाजल्या, Uberमध्ये लो रेट, एकदम लो रेटमध्ये, आणि मग काय आपण काय उचललं नाही. आणि प्रत्येक वेळी कस्टमरला फोन करून सांगायचं मीटरने येणार का, ते म्हणणार नाही. बऱ्याच लोकांना माहीत पण नाही मीटरने होतं ते, नाही कॅन्सल करो भैया असं म्हणतात डायरेक्ट. मग आता त्यापेक्षा ola मारलेलं किती कधीही चांगलं. लहान लहान ट्रिप Uberला ठीक आहे, 1-2 किलोमीटरचं ज्याला 40-45 रुपये भेटतील. तर आता आपण आहोत शिवतेज नगरला आणि इथून बघूया आपल्या साईडकडं कुठली ट्रिप पडते. इथून शिवतेज नगरहून चिखली, हे चाकण, इकडं मोशी, मोशी एक वेळ ठीक आहे, तिथून ट्रिपा पडतात तरी मोशीवरून. पण हे चिखली बिकली काय मला अजिबात आवडत नाही एरिया. ठीक आहे, चला आपल्या इकडे जाऊया, निघूया आणि आपल्या इकडचीच ट्रिप उचलूया.
तर ओलाला कसं आहे की बऱ्याच वेळ थांबावं लागतं, वाट बघावी लागते, अक्षरशः मोबाईलमध्ये असे डोळे घालून बघावं लागतं. तशी काय आपल्याला सवय नाही आहे. आपल्याला उबरचं कसं आहे की पटकन भाडं येतं, पटकन आपण ट्रिप उचलतो आणि कंप्लीट करतो. एवढं आहे की रेटचा खूप प्रॉब्लेम आहे उबेरमध्ये. तेवढा रेटचा जर सोडलं ना तर उबेरच्या ॲप पुढं ola कुठंच नाही आहे. आणि ओलाचं आता सध्या, ola होतं पहिलं चांगलं, पण ओलाचं आता कसं झालं आहे की तुम्ही त्याच्यात कस्टमर त्या एकदा ट्रिप टाकली की त्याच्यात ते एडिट करू शकत नाही. समजा आता कस्टमरला जायचं थर्मॅक्स चौकात, ठीक आहे, आणि त्याचं लोकेशन कधी कधी पहिलंच संपणार आणि मग त्याच्यात काय तो एडिट करू शकणार नाही. मग एक्स्ट्रा आपल्याला ते सोडावं लागतं आहे कस्टमरला तिथपर्यंत, मग तो आपला लॉस होतो. कधी कधी एक तास म्हणजे एक एक किलोमीटर, 500 मीटर, 700 मीटर असं आपल्याला सोडावं लागतं. कस्टमर काय एक्स्ट्रा पेमेंट करत नाही आपल्याला, तर असं लॉस होतो ओलाच्या ॲपमध्ये सध्या. आता वैतागून असं वाटतं Uber चालू करावं, बघूया. पण थोडं उबेरच्या पण अशा ट्रिप पडत नाही आहेत काही, 109 110, म्हणजे ते मग त्या ट्रिपा मारण्यात काहीच अर्थ नाही राहत आपल्याला. बघू, वाट बघूया, तेवढंच हातात आहे आपलं सध्या. बघूया कसं आहे, कितीही बिझनेस होऊ दे, आज आपण ब्लॉग ॲड म्हणजे अपलोड करायचा म्हणजे करायचा, किती काही होऊ दे. तर मित्रांनो ट्रिप काय पडा ना आता, त्याच्यामुळं डोसा घेतला इकडे येऊन. लय वेळ झाला, अर्धा तासपेक्षा जास्त टाईम झालेला आहे आपण थांबलेलो आहे ट्रिपसाठी. पण ना उबेरची ट्रिप वाजली आणि ओलाची अजून एकही ट्रिप वाजलेली नाही आहे. तर ट्रिप काय वाजत नाही, त्याच्यामुळे आपण पेटपूजा करून घेऊ आणि बघूया नंतर वाजले तर वाजले, काय करू शकतो शेवटी. तर तासाभराने आपल्याला ट्रिप पडली चिंचवड स्टेशनची, इथं सोडले आपल्या शिवनेरी बस स्टॉपला आणि एका तासाने ही ट्रिप पडलेली आहे मित्रांनो. आली आली आली, काय कुठले मोहननगरला जावं लागेल, MT नाही ते परवडत काय. मी आता इथं आहे, पुढून युटर्न मारून मोहननगरमध्ये घुसावं लागणार. तर आपण ही पिंपळे सौदागरची ट्रिप उचललेली आहे. इथं रवींद्र फर्निचर आहे हायवे टावरच्या इथं, हा चिंचवड स्टेशन रोड आहे आणि हे आपली ट्रिप आहे.
Business.
हे आपलं कस्टमर इकडे नाना काटेचं ऑफिस रहाटणीतलं. आणि हे आपली ट्रिप 118 रुपयाची आपण कंप्लीट केलेली आहे. तर अजून एक ट्रिप आपण ॲक्सेप्ट केलेली आहे, 163 रुपये दाखवलेले आहेत. आणि ही ट्रिप आहे आता कस्टमरचा कॉल पण येतोय, औंधमधली ट्रिप आहे. तर मित्रांनो ही ट्रिप कंप्लीट केलेली आहे आपण. 100 किती भेटलेत आपल्याला, 169. आणि हे सोडलेलं इथं केंद्रीय विद्यालय खडकी रोडवर आहे, ते आपण आता आतमध्येच थांबलेलो आहे. तर येताना आपल्या गाडीवर फाईन पडलेला आहे आणि आपण ते ऑनलाईन पेमेंट भरलेलं आहे. आता कसं ते सांगतो.
आता हे मेसेज बघा, 50 <laughs> सिग्नल तोडला 50 रुपये फाईन, 500 रुपये फाईन असतं, पण ते पोलिसाला आपली दया आली आणि आपण थांबलो म्हणून त्यांनी फाईन कमी केला. ठीक आहे, तर हे फाईनची रिसिप्ट आहे बघा, हे 50 रुपये. तर आपल्याला फाईन पडलेला आहे 50 रुपयाचा सिग्नल तोडल्यामुळं. पण झालं काय होतं की सिग्नल मी फास्ट होतो आणि सिग्नल अचानक लाल झाला, मला काय थांबताच आलं नाही. म्हणलं आता काय करू, थांबू का नको, थांबू का नको. शेवटी पुढं लगेच पोलीसवाले होते, पण चांगले पोलीसवाले होते माझ्याकडं. मला म्हणले बघ तू 500 रुपयाचा फाईन आहे म्हणला सिग्नल तोडल्यावर, तर तू थांबला सिग्नलला, मी थांबवलं तुला, तू पळून नाही गेला, तू थांबला म्हणून मी तुला 500चं 50 करतो, तुझ्या गाडीत कस्टमर आहे. मी म्हणलं हो साहेब. मी त्याला म्हणलं जरा साहेब शिपची गाडी आहे, म्हणलं फाईन पहिलाच आहे, तुम्ही गाडी जमा करू नका माझी, असं बोललो त्यांना. म्हणलं 50 रुपयाचा फाईन भर लगेच जागेवर आणि जा म्हणलं, कस्टमर आहे गाडीत. ठीक आहे म्हणलं, खूप उपकार झाले तुमचे म्हणलं, नाही तर 500 रुपयाचा फाईन पडला असता ना अवघडच काम झालं असतं. म्हणलं धंदा 169चं भाडं, 500 रुपये फाईन. एक तर कधी येत नाही पुण्यात मी, आणि आज आलो आणि असं. तर ठीक आहे, चांगले होते पोलीसवाले, मस्त होते. Refuse to ply auto rickshaw or carry to passenger काय होतं, सेक्शन 178, सेक्शन 178च्या अंडर खाली आपल्याला हा फाईन पडलेला. ठीक आहे, तर आता आलोय आपण कुठं, नवी सांगवीत आलोय आपण. औंधमध्ये नाही गेलो, कारण औंधमध्ये जाऊन खूप थांबावं लागतं आणि तिथून जास्त करून उबेरची भाडे वाचतात. म्हणजे ते पण आज रविवारी काय नसतं, उबेरचे भाडे नको आपल्याला. आपण सांगवीमध्ये आलो, बघू इथून जर ola उचललं म्हणजे उचललं गेलं नाही तर मग Uber चालू करायचं. इथं वाट बघूया तूर्तास एवढेच, आता सध्या फक्त वाट बघूया आपण. तर आता आपण नवी सांगवीमध्ये होतो आणि तिथून आपल्याला ट्रिप पडली ओलाला. कुठली पडली इकडची, विशालनगर. तर प्रॉब्लेम काय आहे की लोकेशन 6 नंबरमध्ये दाखवत आहे, मधुबन कॉलनी 6 नंबर, आणि कस्टमर आहे 3 नंबरमध्ये. तर कस्टमरचा फोन आल्यावर कस्टमर काय म्हणतोय मला, तुम्हाला लोकेशन नाही आलं का, 6 नंबर टाकलाय मी. मी म्हटलं 6 नंबर जर टाकला असतं तर मी कशाला आलो, आपलं सॉरी 3 नंबर जर टाकला असतं तर मी 6 नंबरमध्ये कशाला आलो असतो. तर ठीक आहे म्हणलं मी येतो आता लोकेशनमध्ये, ओलाची आहे म्हणून ठीक आहे, नाहीतर उबेरची असती तर जा म्हणलं असतं, कॅन्सल करतो मी, एवढं म्हणलं असतं मी त्याला. ठीक आहे, आलंय कस्टमर पैसे. ola आहे अमोल नावाने,
808 काय दाखवते?
पेरकर ना, पारकर सॉरी. हां, 2 गाड्या बुक केल्या काय बघा त्याच्यात असेल.
काय सर बा, तिघ जणच बरं का एका गाडीत? हा, 81 रुपयाची ट्रिप आहे आणि हे कस्टमर आहे आपल्या बघा हे समोरचे, आणि यांना सोडलेलं आहे आपण. हे पिंपळे निलखमध्ये जत्रा आहे तिथं सोडलेलं आहे. 81 रुपयाची ट्रिप एंड केली. अरे तर वाट बघूया कधी ट्रिप पडते. टेन्शन ऊन पडलंय खतरनाक, पाणी पण संपलंय, थोडं आहे ते पितो. आणि आपण टाकूया आता याला गो टू उबेरला आणि वाट बघूया कधी ट्रिप पडते, ओलाला पडते का उबेरला पडते. आज उबेरची 12 वाजेपर्यंत एकही ट्रिप मारलेली नाही आहे. आज आपल्याला इन्सेंटिव्ह पण आहे 15 ट्रिपला, पण आपल्याला काही तिकडे जायचंच नाही आहे उबेरच्या गावाला. मरणाचं गरम पाणी झालेलं आहे. असे झाडं बघा मित्रांनो सगळीकडे असले पाहिजे, उन्हाळ्याचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही असे जर झाडे असेल तर. खास करून आपल्याला तर झाडांची खूप गरज आहे, कारण उन्हाळ्यात आपण कुठं थांबणार शेवटी. इथून ट्रिपा पडल्या मला, पण एक नारायणपेठ, नारायणपेठ म्हणजे कुठं स्वारगेट साईडला, आणि स्वारगेट साईडलाच आहे का अंदाजे सांगतोय मी, मला असं वाटतं नारायणपेठ तिकडंच पण. आणि दुसरी एक आपल्या दगडूशेठची एक पडली होती, पण काय आपल्याला तिकडे जायचंच नाही. आपल्याला फक्त आता इकडं वाकड हिंजवडी म्हणा, वाकड म्हणा, पिंपळे सौदागर म्हणा, रहाटणी म्हणा, चाफेकर चौक म्हणा, जाऊया. शूटरनी बघा उबेरनी. तर ही ट्रिप आपण एक्सेप्ट केलेली आहे आणि इथूनच आहे ट्रिप. आपण जिथून मगाशी एक ट्रिप ड्रॉप केली होती तिथूनच परत आपल्याला एक ट्रिप पडलेली आहे आणि थेरगावची ट्रिप आहे. काय माहीत कस्टमर येत आहे का नाही, काय मला तर शंका आहे आता जरा. तर मला तर काय वाटत नाही कस्टमर येईल, तरी वाट बघूया आपण आणि बघूया, आलं तर बरं होईल, कारण थेरगावपर्यंत आपल्याला म्हणजे ट्रिप भेटेल MT, मग तिथून आपण MT जाऊया घरी. बघूया, वाट बघूया. 12:30 तर वाजलेले आहेत आता. धन्यवाद, thank you.
Received 106 rupees on Google Pay for Business.
तर 106 रुपयाची ट्रिप आपण एंड केलेली आहे आणि तापकीर चौकात सोडलेली आहे थेरगावमध्ये. थेरगाव म्हणा, काळेवाडी म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. तर आता आपण चाललेलो आहे घरी. वाटेत जर आपल्याला ट्रिप लागली तर आपण उचलणार आहोत आपल्या साईडचीच, नाहीतर मग MTच निघणार आहोत. कारण आता किती 12:45 वाजलेला आहे, आपल्याला घरी जायचं आहे. बायको फोन करते जेवण करायला या. तर मित्रांनो उबेरची आपली पहिली राईड कंप्लीट झालेली आहे. डांगे चौकात सोडलेलं आहे आणि मीटरवर दाखवतो किती झाले, 86 रुपये. हे बघा 86 रुपये झाले.
तर 94 रुपयाची राईड आपण कंप्लीट केलेली आहे. आणि तर काय झालं होतं की 4:15ला लॉग इन केलं होतं आणि ओलाला लॉग इन केल्यावर जवळजवळ ट्रिपच नाही पडली आपल्याला 5, 4:45 वाजेपर्यंत. आकुर्डी स्टेशनला आलो, 5ची लोकल येणार होती, लोकल ट्रेन येणार होती 5 वाजल्याची. मग तिथून आपल्याला ही एक अर्धा किलोमीटरवरून ही उबेरची पडली 94 रुपये. आणि मला माहिती आहे तिथून 94 रुपये जास्त रेट होता, म्हणजे बऱ्यापैकी चांगला. आता तुम्ही बघितलंच, मीटरपेक्षा हा जास्त रेट आहे. मीटरला 86 दाखवले, त्याला 94 रुपये दाखवले. तर आता इथं आज रविवारचा बाजार आहे, तर आपण जरा पुढं जाऊ आपल्या इकडं रोडवर. हे बाजार आहे बघा, दिसत असेल डांगे चौकात. तर हे ओलाचं काय लफडं आहे मला काही कळेना की, कारण बघा 4:15 वाजता आलो होतो, एक तास होऊन गेलेला आहे. तर अजूनही एकही ट्रिप वाजलेली नाही आहे. आता रिचार्ज आज रात्री 12 वाजता संपणार आहे आपलं रिचार्ज. मग आताच का ट्रिपा देत नाही मला काही कळत नाही. आणि सकाळी पण आपण कंटिन्यू ट्रिपा मारल्यात ओलाच्या, आता बंद करण्याचं काही कारण नाही आहे. कॅन्सल पण नाही केले आपण अशा ट्रिपा ओलाच्या आज. तर ठीक आहे, आता आलोय चाफेकर चौकात, इथून बघूया कुठली ट्रिप असते, कारण सगळीकडे गर्दी आहे. आता डांगे चौकात होतं तिथं अडकलं, नशीब तिथून 3 शेट भेटले आपल्याला. ते बिर्ला हॉस्पिटलपर्यंत होतं, त्यांना जायचं होतं, मग ते 30 रुपये त्यांच्याकडून घेतले आणि इकडं चाफेकर चौकात येऊन थांबलो. आता इथून बघूया, आता लोकलच मारूया, कारण लोकलमध्ये चांगल्या चांगल्या ट्रिप मारू, जसं की मेट्रो स्टेशन होऊ दे, इकडे शाहूनगर होऊ दे, इकडं आपलं निगडी प्राधिकरण, रावेत, अशा पट्ट्यात फिरू आपण, कारण इकडे जाण्यात काय अर्थ नाही. तर 100 रुपयाची ट्रिप आपण सोडलेली आहे इथं केएसबी चौकात विंग्स होंडा शोरूम आहे. तर इथं ड्रॉप केले कस्टमरला, 100 रुपये झालेले आहेत. आणि हे 4.8 म्हणजे ऑलमोस्ट 5 किलोमीटरची ट्रिप होती, गोटोला पडली होती, 100 रुपये घेतलेले आहेत. तरी चाफेकर चौकातून ट्रिप आपण उचलली होती बरं का. आणि विंग्स होंडा शोरूम आहे इथं जे आहे, आणि हे हॉटेल कोणतं आहे, भोला हॉटेल, माहीत असेल सगळ्यांना, केएसबी चौकातच आहे. तर आता इथं ड्रॉप केल्यावर कस्टमरला काय म्हणतंय मला, मी म्हणलं, वो म्हणला, ते म्हणला कितना हो गया, मी म्हणलं 100 रुपये, 100 रुपीज दिखा रहा है क्या, म्हणजे त्याला काय वाटलं मी जास्त सांगतोय. मी म्हणलं मैं आपको झूठ क्यों बोलूंगा असं म्हणलं बरं का. नाही उधर कम दिखा रहा था असं तसं म्हणायला लागलं.
हां, तर माझं असं टाळकं नसतं, म्हणजे मी एक तर इमानदार राहतो कस्टमरसोबत आणि हे लोकांना काय वाटतं मी लुटतो काय. अरे मग तुला बुक करताना दिसलं नाही का? मी असंच म्हणलं, बुक करते समय आपने देख के बुक नाही किया था क्या फिर, असं डायरेक्ट बोललो मी त्याला. म्हणजे शिकलेलं मला चांगल्या घरातलं वाटत होतं. आणि हे म्हणजे बाहेरचे लोक जे आहेत ना, बाहेरून आलेले, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक जे आहेत ना, ते म्हणजे त्यांचं काय आहे की नीतिमत्ता कशी त्यांची, दुसऱ्याला लय कमी समजतात ते, त्यांच्या इकडे पण आणि आपल्या इकडे पण. मग आपण असे डायरेक्ट बोलतो सगळ्यांना. तर या ओलाचं काय लफडं आहे काय माहिती, आल्यापासून मला एकही ट्रिप वाजलेली नाही आहे, काही वाजलीच नाही. आता रिचार्ज संपणार आहे 11-12 वाजता रात्री आणि यांनी ट्रिप माझ्या आताच बंद करून टाकल्या. तर 68 रुपयाची ट्रिप आपण बऱ्याच वेळाने कंप्लीट केलेली आहे. 2.5 तासांनी जवळजवळ आपल्याला पहिली ट्रिप वाचली आहे ओलाची, 4च्या नंतर. हे मागं त्रिवेणीनगर चौक आहे मग. अरे चिखलीची ट्रिप खाली, हे पण चिखली. तर इथून CNG pump जवळ आहे आणि आपण आता CNG भरूया आणि ऑइल पण घेऊया, साईड ऑइल आपल्या गाडीचं. तर जवळ आहे म्हणून आपण लगेच भरून घेऊ, नाहीतर कसं आहे उद्या उद्या बाबासाहेबांची जयंती आहे, तर सकाळी लॉग इन करू आपण लवकर आणि 1-1.5 वाजेपर्यंत काम करू कंटिन्यू. संध्याकाळी सुट्टी घेऊ, जरा बाहेर फिरायला बिरायला जाऊ जयंती. ते छोटे छोटे ट्रिप असतात ते साने चौक विनय चौक, काय तिकडं काय करायचं जाऊन त्रिवेणीनगर.
काय बोलू बोलू का?
हां.
सो आज मी Pankaj More ना?
हा, Pankaj More.
सो आज मी भेटलो Pankaj More. त्यांचे यूट्यूबचं चॅनल आहे. सो ते बऱ्याच दिवसापासून यूट्यूब करतात आणि खूप चांगली व्यक्ती आहे. तर त्यांच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला चांगली व्हॅल्यू भेटेल. आणि a day in a life of म्हणजे जे रिक्षावाले असतात त्यांच्या आयुष्यात काय चालतं ते तुम्हाला बघायला भेटेल.
Thank you.
Thank you.
तर आपण त्रिवेणीनगरमध्ये होतो आणि तिथून आपण डायरेक्ट निगडीला एक ट्रिप सोडली, ज्याची 40 रुपये घेतले ऑफलाईन. तिथून आपण घरी आलो MT. तर आपल्याला फोन आला कस्टमरचा, आपला जो सकाळी काल आपण जे सोडलं होतं एकाला, त्यांनी नंबर घेतला होता आपला. तर त्यांना जायचं होतं परत तिथंच जिथं आपण हॉस्पिटलमध्ये सोडलं होतं. तर कुठं होतं ते हॉस्पिटल? वाकडमधलं, म्हणजे तुम्हाला माहिती असेल लाईफलाईन हॉस्पिटल आहे. तर जाऊन येऊन आपल्याला तिथं आता थांबावं लागलं 15 मिनटं. जाऊन येऊन 250 रुपये आपल्याला दिले. आता कस्टमरला गुरुद्वारा चौकात आपण ड्रॉप केलेले. तर आजचं दिवसापूर्वी ते एवढंच की बिझनेस थोडा स्लो होता. सकाळपासून आपण सुरुवात केली होती 8 वाजता आणि 8 ते 11:45पर्यंत, 12:45 वाजेपर्यंत आपण अर्निंग केलं. ओलामध्ये चांगला बिझनेस केला. 700 रुपये आपण केले होते सकाळी. आणि संध्याकाळी आपण निघालो किती 4:30 वाजता ऑलमोस्ट. पहिली ट्रिप वाजायला आपल्याला ओलाची पहिली ट्रिप डायरेक्ट किती 5:30 5:45ला, तोपर्यंत आपण उबेरची ट्रिप मारल्या होत्या दोन. आणि आज उबेरच्या आपण दोनच ट्रिपा मारलेल्या आहेत, जी म्हणजे एक 94 रुपयाची होती आणि एक 100 रुपयाची होती. आणि ऑफलाईन झालेले आहेत आपले 250 रुपये. आता हे 250 रुपये हे प्रायव्हेट 250 रुपये ऑफलाईन झालेले आहेत. आणि शेअरिंगचं तरी जाऊन सोडूनच द्या. शेअरिंग म्हणजे 10-10, 20-20 रुपयाचे शेअरिंग असतात ते सोडून द्या. 250 रुपये ऑफलाईनचे पकडू आपण. तर बिझनेस कसा झाला आहे तुम्हाला परत दाखवतो. ट्रिप कशी झाली, कशी पडलेली, कशी मारलेली आहे तेही दाखवतो. तर 13 एप्रिलचे बघा 53, 68, 106, 81, 169. तर अशा रीतीने आपण अशा ट्रिप्स मारलेल्या आहेत. तर Uber ला बघा किती मारलेले आहेत आपण, 175, दोन ट्रिपा मारलेल्या आहेत फक्त. ओव्हरऑल बघा 800 रुपये म्हणजे आपलं olaचं 175 Uber, 250 offline पकडूया आणि 220चं CNG 1004 रुपये राहतात. तर 1004 रुपये आज फक्त प्रॉफिट भेटलेला आहे. तर रविवारचा दिवस होता आणि ऑलमोस्ट सुट्टीचा दिवस आहे. आमच्या एरियातले सगळेजण बहुतेक सगळे जे पोरं आहेत, कॉलेज बंद होता, मेन म्हणजे कॉलेज चालू असले की धंदा चांगला होतो, तरीही 1000 रुपये प्रॉफिट भेटलेला आहे. काय अवघड नाही, म्हणजे सुट्टीचा दिवस असतो आपण तरी पण 1000 रुपये प्रॉफिट घेतला आहे आपला. आणि आपण पण सुट्टी करतो, पण घरी बसण्यापेक्षा 1000 रुपये कमवलेले कधी चांगले, खूप चांगले. तर आज मला सबस्क्राईब एक आपला ट्रॅव्हलर रोहित नावाने एक आपलं म्हणजे कस्टमर भेटले होते आणि तर बरं वाटलं त्यांना भेटून, कारण बघा इंस्टाग्रामवर 43,000 त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि जवळजवळ ह्याच्यात किती तर यूट्यूबवर 4-1 हजार रुपये काय 4-1 हजार सबस्क्रायबर आहेत आणि फॉलोअर्स इंस्टाग्रामवर किती 42 का 43 हजार आहेत. तर ते कस्टमर भेटलं आपल्याला, ola त्यांनी बुक केले होते, तर बरं वाटलं त्यांना भेटून. तर आज एवढंच. आता उद्या सकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करू आणि बघूया किती उद्या बिझनेस होते. उद्या पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, उद्या पण सुट्टीचा दिवस आहे, तरी बघूया किती बिझनेस होऊ शकतो. धन्यवाद. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.